मी आज जाहीरपणे तुमच्या समोर मान्य करतोय, कोणी फलटणचं पाणी काढून घेत नाही, पण ज्यांना राजकारण करायचंय ते अशी दिशाभूल करतात. जसं संविधान बदलायचं सांगितलं, आता काय काढलं? अरे ते हिंदीचं कशाला काढलं? अरे मराठी आपल्याला सोडायची नाही, ती तुमची माझी मातृभाषा आहेच. हिंदी राष्ट्रभाषा नाहीये, परंतु जास्तीत जास्त राज्याला हिंदी भाषा बोलली जाते आणि जगात वावरायचं असेल तर इंग्रजी भाषा आली पाहिजे. जर तुमच्या माझ्या मुलाला, मुलीला, आपल्या नातवंडांना, पतवंडांना काहींच्या शाळेमध्ये पहिलीपासून हिंदी, इंग्रजी, मराठी शिकवलं म्हणून बिघडलं कुठं? काय अडचण काय? काही काही लोकांना दहा दहा बारा बारा भाषा येतात. मी ज्यावेळेस खासदार झालो, पंतप्रधान त्यावेळेस पी व्ही नरसिंहराव होते, त्यांना अनेक भाषा येत होत्या. हे गरजेचं आहे, त्याच्याशिवाय गत्यंतर नाहीये. पण त्याच्यातच आंदोलन, त्याच्यातच कुठं बंद. अरे जर आपण ज्ञान जास्त देत असू, आपण आपली मातृभाषा मराठी आहे, तिला अभिजात भाषेचा दर्जा मिळवून दिलेला आहे. आपण मराठीमध्ये बोर्ड लावायला लावतो, आपण मराठीमध्ये बोलण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करतो. ते वर्षानुवर्ष चालत आलेली आपली भाषा आहे. स्वर्गीय कितीतरी महापुरुषांच्या काळापासून, युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळापासून चालत आलेली भाषा आहे, त्याच्या आधी हजारो वर्षापासून चालत आलेली भाषा आहे. आणि त्यामुळं साधू संतांनी या भाषेमध्ये अभंग लिहिलेले आहेत, विचार मांडलेले आहेत. या भाषेला आपण कधीही अंतर देणार नाही आणि त्याचं कारण पण नाही. परंतु आज काही ना काही समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचं काम, काहीतरी वेगळ्या पद्धतीनं समाजाला सांगण्याचं काम ही लोक जे विरोधक करतात त्याला कृपा करून बळी पडू नका. आज समस्या काय आहे? आज पिंपोड्याला आणि ह्या सव्वीस गावांना पिण्याच्या पाण्याची आणि शेतीच्या पाण्याची समस्या आहे, त्याच्यामध्ये आपण लक्ष घालू.